काही सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी असं म्हणजे दुसरीकडे चौकशी केलेली, तिथे त्यांना असं माहीत पडलं की मेंढ्यांचं वजन वाढत नाही आहे. पण तसं नाही आहे. कसं आहे की मेंढ्या ह्या म्हणजे जे पहिली काही मेंढ्या असतील त्यांचं वजन वाढत नसेल, पण आता ही जी मेंढी आहे नारी सुवर्ण मेंढी, ह्याच्यात एक असं गुणधर्म आहेत की सर्व म्हणजे फक्त एकच गुणधर्म असा आहे की तिची हाईट वाढत नाही, पण शेळ्यांसारखीच ती ही पिल्लं देते. 2 असू दे, 3 असू दे, अशी ही पिल्लं देते. आणि पिल्लं देते तर देते, तिची जे वजन आहे तेही चांगल्या प्रमाणे वाढतोय. वजनात पण काही प्रॉब्लेम येत नाही. आता माझ्याकडे या नारी सुवर्ण मेंढ्या आहेत, त्यांच्या वजनात कधीच त्रास आलेला नाहीये. मग असं नाहीये की मेंढ्यांचं वजन वाढत नाही, तर मेंढ्यांचं वजन पण खूप चांगला वाढतो. फक्त एवढंच आहे की त्यांची हाईट कमी आहे. नारी सुवर्ण मेंढ्यांची हाईट कमी आहे, नाहीतर त्यांचे बाकीचे सर्व गुणधर्म चांगले आहेत. एवढाच गुण त्यांच्यात कमी आहे की त्यांची हाईट नाही आहे. आता ही माझ्याकडे बघा ही मेंढी आहे, ती आहे. आता हीच मेंढी घेतलात तर ही नारी सुवर्ण मेंढी आहे आणि हिचं वजन आता 70 ते 80 किलोचं वजन आहे. तशीच ती पण आहेत. असं नाही आहे की वजन वाढत नाही, तर आपण मेंढी पालनात जास्त करून फोकस चाऱ्यावर ठेवणं गरजेचं आहे. चारा जास्त असेल तर मेंढ्यांचं वजन पण खूप चांगला वाढतो आणि पिल्लं तर ती खूप चांगली देतात. जशी शेळी देतात पिल्लं, तशीच ह्या मेंढ्याही पिल्लं देतात. त्यामुळे ह्या मेंढ्यांमध्ये एकच कमतरता आहे जी त्यांची हाईट नाही वाढत, बाकीचं खूपच चांगले आहेत मेंढी पालनात. आणि मेंढ्यांचं कसं आहे माहिती आहे का, एक आहे की मिजाज नाही, खाण्यावेळी मिजाज नाही आहे, खूप चांगल्या प्रकारे खातात. आणि आता आमची थोडे दिवसच झाले कुटी चालू झालेली आहे, त्यामुळे चारा वेस्टेज होत नाहीये. आता बघितलं त्या गव्हाण्यांमध्ये बघा चारा त्यांनी सकाळी ठेवलेला आहे, गव्हाण्या भरून ठेवलेल्या होत्या दोन्ही, पण त्यांनी काहीच ठेवलेला नाहीये. आणि आता आम्ही तुती टाकलेली होती, त्या तुतींच्या दांडक्या सुद्धा हे बघा, कांड्या सुद्धा त्या अशा चावून खात आहेत ते बघा. त्यामुळे कसं होतंय मेंढी पालनात एक हे टेन्शन नाहीये की त्यांना काय घालावं, पालाच पाहिजे असं तर काही नाहीये. तुम्ही कुठलाही चारा घाला आणि तुमच्याकडे जर आपला हा जो चारा आहे, घास आहे, तो घास असला आणि तो घास जर तुम्ही कुटी करून घातला तर सर्वात बेस्ट. आता आम्ही हे जे चारा टाकतोय कुटी करून, ते आता अजून 1-2 महिने नंतर ह्यांचं वजन खूपच चांगलं वाढणार आहे. 50 किलो क्रॉस करतील बघा तुम्ही. कारण की कसं आहे की त्यांचं पोट खूप छान भरतोय आणि पोट भरलं की त्यांचं वजन वाढायला टाइम नाही लागत. त्यामुळे कसं होतंय, ह्यांना चारा पोटभर भेटतोय आणि ह्यांचं वजनही खूप चांगला वाढणार आहे. म्हणून की मेंढी जेव्हा आपण पालन करतो त्या वेळेला हे एक आहे की आपण चारा पण तसा नियोजन ठेवला पाहिजे. चारा जेवढा असेल तेवढा मेंढ्यांचं वजनही चांगलं असतं. आता काही लोक असे बोलतात की मेंढी पालन चांगलं की शेळी पालन चांगलं? पण कसं आहे ना, तुमच्या जर मनात असलं तर शेळी पालनही चांगलं आहे आणि मेंढी पालनही चांगलं आहे. फक्त ते मनावर असणं गरजेचं आहे. आणि शेळी पालन करते वेळी मात्र एक लक्षात ठेवायचं की शेळी पालन करते वेळी तुमचा चारा चांगला पाहिजे, चाऱ्याचा जो नियोजन आहे तो मजबूत पाहिजे. आणि मेंढी पालनात कसं होतंय, तुम्ही कुठलाही चारा लावा त्याच्यावर ते व्यवस्थित राहतात. पण शेळी पालनात तसं नाही. शेळी पालनात जास्त झाडपाला पण लागतो, त्यामुळे तो एक नियोजन व्यवस्थित पाहिजे. आणि कसं आहे की आता बघा, आमचं हे जे कुटीचा प्रॉब्लेम झालेला होतं तो एक आमचा नियोजन थोडासा मधी चुकलेला होता. चुकला म्हणजे कसं, आमची कुटी खराब झाली, त्यामुळे जो आम्ही चारा टाकायचो तो चारा खूप वाया जायचा, कारण की ती अशी ओढायचीत वगैरे, त्यामुळे त्या गव्हाण्यांमधनं चारा सर्व खाली जायचा. त्याने काय व्हायचं, त्यांचं पोट नव्हता भरत आणि पोट नव्हतं भरत म्हणून त्यांची तब्येत पण थोडीशी खराबच झालेली आहे. पण आता कुटी झाल्यापासनं, जशी कुटी चालू झालेली आहे, त्याला गवताची कुटी करून घालतोय आम्ही मेंढरांना, तसं त्यांचा पोटही खूप छान भरतोय. त्यावेळेला त्यांचा पोटही भरत नव्हतो आणि गवत पण खूप वाया गेलेला आहे. मग असं आहे की नियोजन जेव्हा चुकतो त्यावेळेला कुठेतरी बिनसतो. म्हणूनच आपल्याला प्रत्येक वेळेला नियोजन नीट ठेवला पाहिजे आणि कधी ना कधीतरी अशा अडथळे येतच राहतात. जसं आता आमच्या कुटीचं आलेलं आहे, असे येतच राहतात. पण आपण त्याच्यावर पण काहीतरी, आता आम्ही कुटी व्यवस्थित केलेली, तसंच नाही आमची कुटी काही खराब झाली वगैरे असं करत नाही बसले, तर आम्ही कुटी चांगली केलेली आणि आता पुन्हा दिलेलं आहे ना व्यवस्थित कुटी करून चारा वगैरे, त्यांचा पोट वगैरे खूप चांगला भरतोय. त्यामुळे त्यांचं वजनही खूप छान वाढणार आहे. जसा गवत असेल तसं सर्व ह्यांचं नियोजन असतो तो चांगला असतो, कारण की आपला गवत त्यांना आपण चांगलं घालतो आणि जास्त गवत असेल तर ह्यांचा पोटही चांगला भरणार. आणि मेंढी पालनात ना मात्र गवताचं नियोजन चांगलं असलं ना की ह्या मेंढ्यांचा काहीच आणि कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. मग त्या कुठलाही चारा असू दे ते व्यवस्थित खातात आणि त्यांचं पोटही खूप चांगलं भरतो. आणि कसं आहे ना, काही जण बोलतात की मेंढी पालनात परवडत नाही. काय कसं आहे ना, ती खुराक प्रत्येक वेळेला आपण आपण किती खर्च करतोय, आपल्या खिशातनं पैसे किती जातात ह्याचा पण विचार केला पाहिजे. आता तसं बोलला तर खुराक जर ह्यांना द्यायचा बोलला तर आता हे 20 मेंढ्या आहेत, 20 मेंढ्यांना दिवसाचं नाही नाही बोलला तरी 50 रुपये खर्च आहे आणि महिन्याची 1,500 रुपये खर्च आहे. आता 1,500 रुपये आपण जर महिन्याला खर्च केलेला तर आपल्याला पण पण काय फायदा मिळायला पाहिजे ना. आता ही बघा, ही जी मेंढी आहे ही लहानपणापासून, म्हणजे आम्ही लहान आणलेले तेव्हापासून लहानपणापासून हिला काहीच असा खुराक वगैरे दिला नाही तरी हिची तब्येत, हीच तुम्ही दाखवलेली मेंढी आहे आणि ह्या मेंढीला काहीच खुराक दिला नाही. तशीच ही पण आहे, हिला पण काही खुराक दिलेला नाहीये. मग ही बिना खुराकाची, आमची प्रत्येक जी मेंढरं आहेत ती बिना खुराकाची आहेत. पण कसं आहे ना की ह्यांचं पण वजन वाढलेलं आहे, ह्यांची पण हाईट वगैरे खूप छान आहे. त्यामुळे बिना खुराकाची फक्त गवताच्या नियोजनावरच एवढ्या चांगल्या मेंढ्या आहेत. मग खुराकच दिला पाहिजे कशाला? तर ह्यांना लहानापासून कसं असतं, की लहान असतात ना मेंढ्या तवसर चांगलं आहे की थोडं थोडं खुराक देता येते, पण अगदीच खुराक देऊ पण नाही, कारण की त्यांना नंतर नंतर जसे ते गवत खायला लागतात त्यावेळेला गवताचीच आपण त्यांना टेस्ट द्यावी. मग वेगवेगळा तुम्ही कवळा कवळा गवत द्या त्यांना, ज्याने त्या लहान लहान कोकरांना गवताची सवय लागेल. आणि गवतावरच त्यांना ठेवा, कारण की गवतावर ठेवला तरी नियोजन काही चुकत नाही, तर उलट चांगल्या प्रकारे गवत द्या तुम्ही. लहान कोकरांना कवळा गवत द्या, ज्याने त्यांना आवडत राहील, वेगवेगळी टेस्ट येत राहील. जसा आपल्याला जशी एक वेगवेगळी चव लागते तशी त्यांना ती मेंढरांना लागते. आता ही पण बघा, ही लहान आहे तेव्हापासून आम्ही तिला कवळा कवळा गवत देत होतो. आता ती आरामात ह्यांच्यासोबत गवत खाते. आणि हिला पण आम्ही खुराक वगैरे देत नाही. आमच्या कुठल्याच मेंढरांना आम्ही खुराक देत नाही, फक्त जवसर ती खात नाहीत त्यांना थोडंसं चव येण्यासाठी असं थोडासा आम्ही गव्हाचा भरडा वगैरे घरातलं घरातलं देतो आणि कवळ्या कवळ्या पाळा आणून देतो, तेवढंच आहे. बाकीचं असं खुराक वगैरे की आपण बाजारात जा आणि तिथनं मग पेंड वगैरे आणा, त्यांना वेगवेगळा खुराक द्या, असं खर्च करत नाही. कारण की असं खर्च नाही केलं, फक्त गवतावर केलं तर आपल्याला मेंढी पालन पण परवडतंय आणि शेळी पालन पण परवडतंय. जर आपणच आपल्या खिशातला पैसा ओतत राहिलेला तर आपल्याला मात्र परवडायचं नाही, कारण की त्यातनं आपल्याला डबल आलं पण पाहिजे. म्हणूनच कधी पण मेंढी पालन असू दे किंवा शेळी पालन असू दे, फक्त गवतावर फोकस ठेवा आणि मगच तुम्ही ते मेंढी पालन शेळी पालन जे काय आहे ते करा. आणि कसं आहे ना की <clears throat> जे सुरुवातीला उत्साहाने जेव्हा आपला मेंढी पालन शेळी पालन करतात त्यावेळेला मात्र की त्यांच्यावर खुराक लावणे, ती लहान लहान असतात तेव्हा खुराक वगैरे लावणे, म्हणजे चांगली क्वालिटी बनवायसाठी माणूस लई खर्च करतो त्याच्यावर. वेगवेगळे प्रकारचे खुराक आणतात, त्यांना घालतात, खूप आवड निवड जपत राहतात. पण जशी जशी ती मेंढरं वाढत जातात त्यावेळेला त्याला माहीत पडतं की खुराकावर सांभाळणं किती सोपं आहे का महागात पडतंय आपल्याला. मग खुराक चांगलं का गवत चांगलं हे त्याला तेव्हा माहीत पडतं. आता हे पण आमच्या अनुभवावरूनच सांगते, कारण की आम्ही सुरुवातीला जेव्हा आणलेलं तेव्हा आम्ही पण लहान लहान होती, खूप क्यूट दिसत होती, त्यामुळे आम्ही त्यांना खुराक वगैरे लावलेला. पण जसं जसं हे मेंढी पालन वाढायला लागलं त्यावेळेला असं वाटायला लागलं की हे खुराक आपल्याला परवडत नाही, आपल्या खिशालाही परवडत नाहीये. त्यावेळेला आम्ही खुराकावरनं खुराक बंद केलेला आणि गवतावर आलेला आहे. तसंच आहे आता मेंढी पालन करतात जे मेंढपाल आहेत ते मेंढपाल पण बघा कधीच खुराक वगैरे लावत नाही. त्यांच्याकडे जो मेल आहे, त्यांच्या कल्पात जो मेल आहे त्याला मात्र खुराक देतात, कारण की तो ब्रीड चांगलं करतो, त्याची म्हणजे जे बाकीची होणारी जनरेशन आहे ती खूप चांगली होते, त्यामुळे त्याला फक्त खुराक देतात, बाकीच्या मेंढ्यांना खुराक देत नाहीत. त्यामुळे हा एक उत्साह असतो माणसाचा सुरुवातीला, ते एक कुठेतरी त्याला नडतं ज्या वेळेला आपण खर्च करतो मेंढ्यांवर. पण कसं असतं, जेव्हा खर्च करतो आपण त्याला क्वालिटी बनवायसाठी आपण खूप काही त्यांना खाद्य वगैरे देत असतो, पण नंतर त्या माणसाची पण अपेक्षा वाढते की मी एवढा खर्च केलेला आहे त्या मेंढरांवर, मग मला पण त्यातनं चार पैसे भेटले पाहिजेत, त्यासाठी तोही तसा भाव लावतो. म्हणून पण कसं आहे ना, शेवटीला मार्केटचं आपण जे मेंढी पालन करू किंवा शेळी पालन करू, त्यावेळेला मार्केटला विकताना तो भाव आपल्याला येत नाही. त्यावेळेला मग मात्र कुठेतरी आपलं थोडंसं हे होतं, मन मोडल्यासारखं होतं. म्हणूनच की जेव्हा आपण मेंढी पालन करू, शेळी पालन करू, त्यावेळेला फक्त गवतावर फोकस करणं खूप गरजेचं आहे. तसंच बघायला गेलात तर मेंढी पालन आणि शेळी पालन हे रुपयाचे दोन बाजू आहेत. शेवटीला ती दोन्ही कुठे जाणार आहेत तर कटिंगलाच जाणार आहेत. मग तुम्ही किती पण क्वालिटीची करा, शेवटीला ती कटिंगलाच जाणार आहेत. तसं बघायला गेलं तर आपण काय ह्यांचं दूध वगैरे काढत नाही की आपण दूध काढणार आणि ते विकणार असं नाही आहे. कारण की कसं आहे की गाईच्याच इथं दुधाची बोंबाबोंब आहे, तर ह्यांच्या दुधाला कुठं तुम्ही हे करताय? पण तसं बोलायला गेलं तर गाईच्या दुधापेक्षा ह्या मेंढीची आणि शेळ्यांचा जो दूध आहे त्याचा फॅट खूप चांगला आहे. जर समजा तुम्ही म्हणजे आपण गाईचा जो दूध असतो त्याच्यात जर एक कपभर जरी दूध आपण ह्या मेंढीचा किंवा शेळीचा मिक्स केला तर तो फॅट चांगला बसला जातो, कारण की तो घट्ट दूध होतो. म्हणून ह्यांचा दूध सर्वात चांगला आहे. पण आपण जेव्हा पण मेंढीपालन आणि शेळीपालन करू त्यावेळेला मात्र एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की ही सर्व शेवटीला कटिंगलाच जाणार आहेत. आपण क्वालिटी करा, तुम्ही खुराक वगैरे द्या, काही दिला तरी तो शेवट त्यांचा कटिंगच आहे. म्हणून त्यांना जास्त करून फोकस त्यांचा गवतावर ठेवा, तर खुराकावर नको, तर फक्त गवतावरच ती चांगली क्वालिटी बनवा.